मंडळी, ही आहे पुण्यातली महात्मा फुले मंडई आणि त्याच्या समोरच तुम्हाला हुतात्मा बाबू गेनू वाहनतळ बघायला मिळेल आणि त्याच्या अगदी बेसमेंटला महेश प्रोव्हिजन स्टोअर्स आहे आणि या ठिकाणी तुम्हाला रुखवताचं सगळं साहित्य स्वस्तामध्ये खरेदी करता येणार आहे. इथे वरती गेला तर तुम्ही तुमच्या गाड्या पार्क करू शकता.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी जबरदस्त असा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील महात्मा फुले मंडई मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं महेश प्रोव्हिजन स्टोअर्स हे शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. या शॉपमध्ये आपल्याला रुखवतासाठी लागणाऱ्या शोभेच्या सगळ्या वस्तू या ठिकाणी मिळणार आहेत. आणि हे जे शॉप आहे पुण्यातील महात्मा फुले मंडईच्या समोर जी बाबू गेनू पार्किंग आहे, बाबू गेनू पार्किंगच्या बेसमेंटला हे शॉप आहे आणि या शॉपमध्ये आपल्याला रुखवताच्या असंख्य वेगवेगळ्या व्हरायटी रिझनेबल रेटमध्ये खरेदी करता येतात. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता फ्रेंड्स, खूप सुंदर सुंदर डेकोरेशनच्या वस्तू आहेत, रुखवताच्या वस्तू आहेत. इथे बैलगाडी आहे, या बैलगाडीमध्ये ड्रायफ्रूट आहेत, ही पण ड्रायफ्रूटची बैलगाडी आहे आणि हे डुप्लिकेट आहेत, ओरिजिनल नाही आहेत. त्यानंतर या शेवया बघू शकताय, शेवयापासून बनवलेला हा खण आहे पूर्ण आणि इथे बघू शकता हेच त्यामध्ये कलरफुल आहे. असा हा पूर्ण सेट आहे वारकऱ्यांचा. तर अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. इथे राधाकृष्ण आहे, भरपूर व्हरायटी आहे, वृंदावन आहे. पुढे व्हिडिओमध्ये आपण बघूया. फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता, इथे वेगवेगळ्या वस्तू मांडलेल्या आहेत. आता आपण वन बाय वन बघणार आहोत. इथे सूप आहे आणि खूप सुंदर याला डेकोरेशन केलेलं आहे. इथे मंगळसूत्र आहे, जोडवी आहेत, इथे सुपारी आहे, इथं बांगड्या आहेत आणि खूप सुंदर याला पॅकिंग केलेली आहे. वेल्वेटचं डेकोरेशन केलेलं आहे लेस वगैरे लावून. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी पण बघायला मिळतील. अगदी कमी रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. त्यानंतर सप्तपदीसाठी अशा प्रकारच्या सुपाऱ्या आहेत, पूर्ण डेकोरेशन केलेल्या आहेत. टोटल सात सुपाऱ्या आहेत या आणि खूप सुंदर सुंदर तुम्ही इथे बघू शकताय नागिणीचं पान आहे आणि सुपारी आहे. तर लग्नामध्ये वेगवेगळ्या कारणाला ह्या वेगवेगळ्या लागतात वस्तू. आणि इथे सप्तपदी आहेत. हे कितीला म्हणलाय? शंभर रुपयाला, शंभर रुपयाला तीन. त्यानंतर इथे आहे माहेरचा चुडा आहे, सौभाग्य अलंकार आहेत, हे सगळे शंभर रुपयाला तीन. आणि इथे वा ह्याचा सेट आहे हा दीडशे रुपयाला आहे. आणि त्यानंतर इथे तुळशी वृंदावन आहे, हे कितीला आहे? शंभर रुपयाला हे तुळशी वृंदावन आहे. डोली आहे, डोली कितीला आहे? डोली पण शंभर रुपयाला आहे आणि ही साडेपाचशे रुपयाला डोली आहे. तर ह्याला थोडासा डेकोरेशन केलेलं आहे, छान आहे. अशी दांडी वगैरे दिलेली आहे मध्ये आणि थोडीशी मोठी साईज आहे आणि याच्यामध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन आहेत. आणि हे राधाकृष्ण कितीला आहे?
हे हे राधाकृष्ण आहे चारशे पन्नास रुपयाला, खूप सुंदर आहे. तुम्ही बाराही महिने डेकोरेशन याचं करू शकता. त्यानंतर इथे बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. हा एकशे पन्नास रुपयाला आहे, हा तीनशे पन्नास रुपयाला सप्तपदीच्या सुपाऱ्या आहेत आणि हे दोनशे रुपयाला. आणि हे कितीला आहे? हे साठ रुपयाला सुपारी आणि पान आहे. तर खूप सुंदर वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. आणि हा माहेरचा आहेर आहे, इथे बघू शकताय याच्यामध्ये खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे, कलरफुल आहे. त्याच्यामध्ये प्लेन पाहिजे तर प्लेन आहे. हे कितीला आहे काका? हे साडेपाचशे रुपयाला आहे. याच्यात लहान मोठ्या साईज आहेत आणि साईज नुसार याचे रेट आहेत. अच्छा, हा दोनशे पन्नास रुपयाला आहे. तर तुम्हाला पाहिजे तुमच्या बजेटनुसार तुम्ही ह्याची खरेदी करू शकता. ओके, चार हे चारशे पन्नास रुपये, हे चारशे पन्नास. इथं प्लेन पण आहे, प्लेन मध्ये पण तुम्हाला लाडूचा आहे बघा इथं तिळाचा, शेंगदाण्याचा आणि मुरमुऱ्याचा लाडू तुम्हाला पाहिजे तर इथे हे पण मिळेल. इथे बघू शकताय शिवाजी महाराजांची पालखी आहे, मावळे आहेत समोर. बाराशे पन्नास रुपयाला आहे. कमी जास्त होतात का फिक्स प्राइस? फिक्स प्राइस बाराशे पन्नास रुपये. हे एकशे पन्नास रुपयाला. हे कितीला? हे पण एकशे पन्नास रुपयाला. डेकोरेटिव्ह ताट आहेत बघा इथं बघू शकताय, चारशे चाळीस रुपये याची किंमत आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. हे बघू शकताय डिझाईन फार सुंदर दिलेले आहेत. चारशे, साडेचारशे, पाचशे, साडेपाचशे रुपये याचा रेट आहे. इथे बघू शकता याच्यामध्ये वाट्या पाच दिलेल्या आहेत आणि खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे असे साधे प्लेन पण आहेत, तुम्हाला साध्यामध्ये पाहिजे तर हे हे पण फार छान दिसते बघा, मस्त प्लास्टिकच्या ताटाला डेकोरेशन केलेलं आहे. तर अशा चारशे, साडेचारशे, पाचशे रुपयाला हे ताट मिळतील तुम्हाला. इथं की होल्डर आहे मस्त आणि त्याला खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. की की होल्डर मध्ये लहान मोठ्या साईज आहेत. हा सुंदर असा मिरर आहे, तुम्ही डेकोरेशन केलेला बघू शकताय, लग्नामध्ये द्यायला वगैरे फार छान आहे. त्यानंतर हा हळदी कुंकवाचा करंडा आहे, हा कलश आहे. कलशमध्ये तुम्ही बघू शकताय इथे भरपूर व्हरायटी आहेत कलशमध्ये. इकडे बघितलात तर त्यानंतर हे माप आहे ओलांडण्याचं, हे बघा हे पूर्ण हेवी असा कलश आहे, छान क्वालिटी आहे याची. अशा ॲक्रॅलिक रांगोळी आहेत, असे हे हळदीच्या वेळेस दारामाला बांधायचे नारळ आहेत आणि माप ओलांडायचे आहेत, त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत. प्रत्येकाचे रेट काही सांगणं पॉसिबल नाहीये. इथे आलात तर तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी बघायला मिळतील, रेट सांगितले जातील आणि मार्केटमध्ये जे रेट असतात त्यापेक्षा नक्कीच तुम्हाला कमी रेटमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. इथे बघू शकताय पाचशे दहा रुपये, दीडशे रुपयापासून मंडवळे आहेत यांच्याकडे. मंडवळ्याच्या भरपूर व्हरायटी आहेत. हे तीनशे चाळीस रुपये, तीनशे वीस रुपये.
पाचशे, साडेपाचशे असे वेगवेगळे रेट आहेत. जशी क्वालिटी आहे, स्टोनचा जसा वापर आहे तसे रेट आहेत. आणि इथे बघू शकताय अठ्ठेचाळीस रुपयाची ही टिकली आहे, पन्नास रुपये, पंच्याऐंशी रुपये, वेगवेगळे नाम आहेत हे. Forty seventy eight rupees. त्यानंतर हे मंडोळे आहेत स्पेशल बॉक्स पॅकिंगमध्ये. तर मंडोळ्यामध्ये हे भारी क्वालिटीचे आहेत. आणि अशी मळवट पण आहे, बघू शकताय. हे एकशे वीस रुपयाला मळवट आहे, एकशे वीस रुपयाला मळवट आहे. आणि मळवटीमध्ये तुम्हाला इथे आल्यानंतर भरपूर डिझाईन बघायला मिळतील. आणि अशी आणि अशी हळदीसाठी, बेबी शॉवरसाठी लागणारी फ्लावर ज्वेलरी आहे. काय स्टार्टिंग रेट आहे याची?
दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, तीनशे पन्नास, पाचशे पन्नास, सातशे पन्नास.
दोनशे पन्नास, तीनशे पन्नास, पाचशे पन्नास आणि सातशे पन्नास असे याचे रेट आहेत वेगवेगळे. तर जसं जसं थोडंसं हेवी लुक येईल तसा तसा त्याचे रेट वाढणार आहेत. हे बघू शकता, हे I think सातशे पन्नास रुपयाला वगैरे असेल. फार सुंदर आहेत हे. हे बघू शकताय. आणि हे साध्या तुम्हाला दोनशे पन्नासला, तीनशे पन्नासला वगैरे मिळतील हे. आणि इथे पण आहेत असे वेगवेगळे पूर्ण बॉक्स पॅकिंगमध्ये. तर इथे आलात तर कलर कॉम्बिनेशन वगैरे वेगवेगळे आहेत. आणि इथे ही पायघडी आहे, खूप सुंदर आहे बघा. काहीतरी वेगळं पाहिजे असेल ना तर या मार्केटमध्ये आलात की तुम्हाला इथे सगळं मिळणार आहे वेगवेगळ्या प्रकारचं. अक्षदाच्या रिकाम्या बॅग पण मिळणार आहेत आणि अक्षदा पण भरलेल्या बॅग आहेत. मला वाटतं शंभर शंभरची क्वांटिटी असेल. आणि याच्यामध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन पण तुम्हाला बघायला मिळतील. अशा प्रकारचे वुलनचे तोरण, झुंबर, ताटावर झाकायला झाकण्या वगैरे आहेत. इथे बघू शकता हे असं. आणि हे सगळं अगदी स्वस्तामध्ये मिळतं या ठिकाणी. इथे बघू शकताय हे दाराला लावण्यासाठीचे तोरण आहेत आणि या रुखवतामध्ये दिल्या जातात हमखास वस्तू. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळे बघायला मिळतील. हे बघू शकताय, हे अगदी स्वस्तामध्ये मिळतं. आणि हे असं ठिकाण आहे, या ठिकाणी तुम्हाला सगळ्या व्हरायटी अंडर वन रूफ मिळतात. एका ठिकाणी तुम्ही आलात तर तुम्हाला दुसरीकडे कुठेही जायची गरज नाहीये. एकाच ठिकाणी तुम्हाला रुखवतासाठी लागणारं साहित्य मिळतं. त्यानंतर हा साखरपुड्याचा कोन आहे, दीडशे दोनशे रुपये असे याचे रेट आहेत. एकशे वीस पासून आहेत, लहान मोठ्या साईजमध्ये तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर हा मेकअपचा किट आहे, पूर्ण खूप सुंदर पॅकिंग केलेली आहे. याच्यामध्ये सगळ्या मेकअपच्या मेकअपचं मटेरियल दिलेलं आहे याच्यामध्ये. त्यानंतर ह्या अशा प्रकारच्या जाळीच्या टोपली आहेत. याच्यामध्ये तुम्हाला क्वांटिटी घ्या, सिंगल पीस घ्या, तुम्हाला मी या ठिकाणी मिळणार आहे. आणि याच्यामध्ये लहान मोठ्या सगळ्या साईज अवेलेबल होणार आहेत, साईज अवेलेबल होणार आहे. डिझाईन भरपूर आहेत, तुम्हाला पन्नास रुपये, साठ रुपये असे याचे रेट बघायला मिळतील या ठिकाणी.
इथे बघू शकता ही मोठी, हे बघा, हे थोडंसं वेगळं कलरफुल केलेलं आहे याच्यामध्ये डिझाईन. हे साखरपुड्याला वगैरे किंवा नवरीला काही गिफ्ट द्यायचे असतील तर हे लागतं. त्यानंतर हे थोडंसं भारीमध्ये घेतलात तर भारीमध्ये पण आहे तिथे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे साईज बघायला मिळतील. हे बघा, असे साईज आहेत, लहान मोठ्या साईजमध्ये तुम्हाला हे या ठिकाणी मिळतील. सगळ्याच व्हरायटी मिळणार आहेत या ठिकाणी. इथे बघू शकताय असं बांधणीचं कापड लावून पण केलेले आहे. आणि हे बघा, छोटं आहे पण थोडंसं हेवी आहे. हेवीमध्ये पण तुम्हाला लहान मोठ्या साईज या ठिकाणी बघायला मिळतील.
ताई, तू हे दाखवते का मला?
हे बघू शकताय, ह्याच्यामध्ये पाहिजे ती साईज तुम्हाला तुमच्या रिक्वायरमेंटनुसार घेऊ शकता. आणि हे सगळं त्याच्यामधला हा स्टॉक आहे, तुम्हाला पाहिजे तेवढं या ठिकाणी मिळेल. आणि आणि याच्यामध्ये तुम्हाला अशा फॅन्सी बास्केट पाहिजेत, मग हे चॉकलेट देण्यासाठी असो किंवा काही गिफ्ट वस्तू देण्यासाठी असो, याच्यामध्ये तुम्हाला लहान मोठ्या सगळ्या साईज मिळणार आहेत. इथे बघू शकताय वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्हाला हे मिळणार आहेत. असे फॅन्सी बास्केट फार सुंदर आहेत आणि अशा सुंदर व्हरायटी तुम्हाला एकाहून एक सुंदर वेगवेगळ्या साईजमध्ये या ठिकाणी व्हरायटी बघायला मिळतील. भरपूर या ठिकाणी स्टॉक आहे, तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये या ठिकाणी मिळणार आहे.
मला या अशा हे बघ,
बघू शकताय फार सुंदर आहे, एकदम डिसेंट इलिगंट आहे, एकदम रॉयल असा हा हा पॅटर्न आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे शेप आहेत, तुम्ही इथे बघू शकताय. हे याला हे हँडल आहे, हे तुम्ही आपण नंतर अटॅच करू शकतो. हे बघा, हे बघा, फार सुंदर सुंदर बास्केट आहेत आणि खूप साऱ्या व्हरायटी आहेत बास्केटमध्ये. तुम्ही इथे बघितलात तर ट्रेमध्ये, सॉरी. त्यानंतर पाट आहेत, चौरंग आहेत, कॉम्बो सेट आहे चौरंग पाटचा, दोन पाट आणि एक चौरंग. तर त्यामध्ये तुम्हाला इथे मीनाकारी पण बघायला मिळेल, सिल्वरमध्ये पण आहे आणि असे रोज गोल्डमध्ये पण आहेत. इथे बघू शकता व्हरायटी भरपूर आहेत. प्रत्येकाचे रेट सांगणं पॉसिबल नाही आहे. तुम्ही इथे आलात तर तुम्हाला या सगळ्या व्हरायटी अगदी आरामामध्ये स्वतः फिरून तुम्ही या ठिकाणी चॉईस करू शकता. त्यानंतर इथे हळदीचं ताट डेकोरेट केलेलं आहे, बघू शकताय, फार सुंदर आहे. हळदीच्या फंक्शनमध्ये वापरण्यासाठी युनिक वस्तू नवीन डिझाईनमध्ये, नवीन क्रिएटिव्हिटीमध्ये या ठिकाणी तयार केल्या जातात आणि तुम्हाला अगदी रिझनेबल रेटमध्ये या ठिकाणी खरेदी करता येतात. आणि इथे बघा भरपूर क्वांटिटी मिळेल तुम्हाला. त्यानंतर असे काही ट्रे तुम्हाला गिफ्टिंगसाठी पाहिजे किंवा लग्नामध्ये काही छान डेकोरेशन करायला पाहिजे तर असे ट्रे देखील मिळणार आहेत या ठिकाणी. इथे बघू शकता ड्रायफ्रूट बॉक्स आहे हा आणि याच्यामध्ये तुम्हाला लहान मोठ्या साईज इथे मांडून ठेवलेल्या आहेत डिस्प्लेमध्ये, त्या सगळ्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. खूप सुंदर क्वालिटी आहे, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. इथे बघू शकता गोल्डनमध्ये, असे कॉपरमध्ये, हे असं खूप सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सिल्वर कोट केलेला आहे, आतमध्ये प्लास्टिक आहे. तुमच्या बजेटनुसार तुम्ही खरेदी करू शकता.
या ठिकाणी इथे बघू शकताय खूप सुंदर असा हा सायकलचा पॅटर्न आहे आणि हे रिंगचं स्टँड आहे. आतमध्ये तुम्ही रिंग ठेवू शकता नवर नवरीच्या आणि नवऱ्या मुलाच्या आणि खूप सुंदर डेकोरेटिव्ह केलेलं आहे, युनिक पीस आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही इथे बघितला तर वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला यामध्ये बघायला मिळतील. लहान मोठ्या साईज आहेत, तुम्हाला तुमच्या बजेटनुसार घेऊ शकता. तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे असे असे रेट आहेत. मेटलमध्ये आहेत, वूडमध्ये आहेत, खूप सुंदर डेकोरेटिव्ह आहेत आणि एकदम सिंपल साधं पाहिजे तुम्हाला तर त्यामध्ये पण मिळणार आहे. इथे बघू शकताय. त्यानंतर इथे बघू शकताय बैलगाड्या आहेत आणि प्युअर वूडमध्ये सिस सॉरी सागवानमध्ये आहेत या. त्यानंतर असे बॅनर आहेत मेहंदीचं फंक्शनला लावण्यासाठी, हे मेहंदीचं आहे. हळदीच्या फंक्शनला लावण्यासाठी हे हळदीचं आहे. लहान मोठ्या साईज आहेत. शंभर, दीडशे, दोनशे रुपये तुम्हाला याच्या शंभर दीडशे रुपयाला हे मिळतील. लग्नाचं घर आहे, केळवण असेल तर हे केळवणाचं आहे. आणि हे बघू शकताय संगीतमध्ये थोडीशी वेगळी व्हरायटी दिलेली आहे. तर इथे अशा प्रकारच्या बॅनरमध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील. आणि इथे बघू शकता हे पण फार सुंदर दिलेलं आहे गोल्डनमध्ये हल्दी. तर असे सुंदर सुंदर वेगळं युनिक कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि उरलीमध्ये बघू शकता इथे अनलिमिटेड उरलीचं कलेक्शन आहे, वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. आणि तुम्हाला दीडशे दोनशे रुपयापासून याची स्टार्टिंग रेंज बघायला मिळेल आणि साईज जशा जशा वाढतील तशा तशा याच्या रेट देखील वाढणार आहेत. खूप सुंदर व्हरायटी आहे, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय उरलीमध्ये. हे बघा, तर जेवढं आपण बघू तेवढं कमी आहे. इथे आलात तर तुम्हाला खूप साऱ्या अशा युनिक व्हरायटी या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. आणि अंडर वन रूफ तुमची या ठिकाणी खरेदी हो करता येणार आहे होणार आहे. तुम्हाला दुसरीकडे कुठेही भटकत फिरायची गरज नाही. आणि या ठिकाणी इथे बघू शकताय फ्लॉवर पॉट आहे, याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत तुम्हाला बघायला मिळतील. हे दाखवा, हे थोडंसं वेगळं दिसतंय. आणि हे बघा कॅन्डलचं स्टँड आहे, खूप सुंदर कॅन्डलचं स्टँड आहे. दिवाळी असेल, लग्नाचं घर असेल किंवा लग्नाचा वाढदिवस असेल आणि तुम्हाला काहीतरी छान डेकोरेशन करायचं असेल ना तर हे खूप सुंदर दिसतं. याला असं हँगिंगसाठी इथे हे हुक पण दिलेलं आहे, भिंतीवर तुम्ही हँग करू शकता. रुखवतामध्ये देण्यासाठी तुम्हाला चा सॉरी पितळेच्या समया आहेत. समयामध्ये लहान मोठ्या साईज आहेत. दीड दोन हजार रुपयापासून तुम्हाला पाच सहा हजारच्या रेंजमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि असे याच्यामध्ये पण आहेत, हे साधे डेकोरेटिव्ह पण आहेत. त्यानंतर स्टीलमध्ये खेळ भांड्याचं म्हणजे भातुकलीचा खेळ आहे आणि पितळेचा पण भातुकलीचा खेळ आहे. त्याच्यामध्ये साईज आहेत आणि साईज तुम्हाला अडीच तीन हजार रुपयापासून पुढे पाच सहा हजारपर्यंत त्याचे रेट असतात. तर तुम्हाला पाहिजे त्या रेटमध्ये तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आणि ह्या ठिकाणी ते बघू शकताय बैलगाडी आहे, फार सुंदर बैलगाडी आहे इथे बघा. आणि ही मोठी साईज आहे आणि ही छोटी साईज आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे बघा. हे असे वेगवेगळे डेकोरेटिव्हच्या वस्तू आहेत. इथे नवरा नवरी हे आहे, हे इथे बारात आहे, इथे हे वारकऱ्यांचा सेट आहे. इथे पूर्ण साखरेपासून बनवलेलं रुखवत आहे, पूजेचं ताट, नैवेद्याचं ताट. त्यानंतर त्यानंतर इथे बघा ह्या सगळ्या दगडी वस्तू आहेत. आता हे लग्नामध्ये पण देतात, डेकोरेशनलाही वापरतात, दगडी दिवे वगैरे. तर खूप सुंदर सुंदर लहान मोठ्या साईजमध्ये व्हरायटी आहे. आणि हे डेकोरेशनच्या इथे बघा बाहुल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारे डेकोरेट केलेल्या. इथलं मला विचाराल तर हे बुलेटवर बसलेली नवरा नवरी मला फार आवडली, छान आहे. जागरण गोंधळाचा सेट आहे. तर तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही छान इथं डेकोरेशनचं साहित्य घेऊ शकता आणि फंक्शनला, कुठल्याही इव्हेंटला तुम्ही डेकोरेट करू शकता. सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच रुखवताच्या वस्तू बघितलेल्या आहेत. रेट वेगवेगळे आहेत, सगळंच दाखवणं पॉसिबल नाही आहे कारण एवढं पूर्ण दुकान एक्सप्लोअर करायचं म्हणजे आपला पूर्ण दिवस जाणार आहे. एक एक वस्तू तुम्हाला एकूण एक वस्तू रुखवताची या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला जर घरात कुणाचं लग्न असेल, नातेवाईकाचं लग्न असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण हा व्हिडिओ सगळ्यांसाठी खूप फायद्याचा असणार आहे. आणि अंडर वन रूफ तुम्हाला या ठिकाणी लग्नासाठी लागणारी रुखवताची खरेदी कर करता येणार आहे. सो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा.